नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या घडीची देशाला हादरवणारी बातमी सध्या महाराष्ट्रातून येते. मित्रांनो, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला भाजपचा सर्वात मोठा करारा जबाब. राज्याच्या राजकारणात सर्वात मोठी राजकीय घडामोड नेमकी घडते काय? मित्रांनो, जाणूया महत्वाची अपडेट. शिवसेना शिंदे गट भाजपात विलीन. राज्याच्या राजकारणात सर्वात मोठी बातमी. नेमकं काय घडलंय महाराष्ट्रामध्ये? एकनाथ शिंदे यांनी भाजपच्या सोबत जाऊन उद्धव ठाकरेंची शिवसेना घेतली, त्यांचा पक्ष घेतला आणि स्वतः शिवसेना पक्षप्रमुख असल्याचं ते वावरू लागले. परंतु भाजपला मात्र ते आता रुचू लागले नाही, कारण की ते भाजपच्या पुढे जाऊ लागलेत, भाजपला नाचू लागले आहेत. याच दृष्टीने आता भाजपने त्यांच्या शिवसेनेला आमच्या पक्षात विलीन करा असे आदेश दिले असल्याची बातमी सध्या समोर येते. नेमकं काय घडलंय बघूया. एकनाथ शिंदे यांनी अमित शहा यांची पुण्यामध्ये बैठक घेतल्याची संजय राऊत यांनी नुकतीच माहिती दिली. पहाटे पहाटे 4 वाजता ही भेट झाली. त्या भेटीमध्ये नेमकं काय घडलंय बघूया हा महत्वाचा प्रसंग. सरकार म्हणजे माझी प्रतिष्ठा राहिलेली नाही. कालपर्यंत मी मुख्यमंत्री होतो, आज माझे सर्व निर्णय फिरवले जात आहेत, असे सांगण्यासाठी शिंदे हे पहाटे 4 वाजता अमित शहांना भेटले. बेळगावात मराठी माणसांवरती होणारे हल्ले थांबवा, केंद्राने हस्तक्षेप करावा हे सांगण्यासाठी शिंदे हे शहांना एवढ्या भल्या मोठे नक्कीच भेटले नसावेत, कारण मराठी माणसांवरील हल्ले अद्याप सुरू आहेत. शहा यांना भेटून शिंदे बाहेर पडले तेव्हा त्यांचा चेहरा उतरला होता. गृहमंत्री अमित शहा व शिंदे यांच्यात चर्चा झाली व त्यात फडणवीस यांच्याविषयी शिंदेचा तक्रारीचा सूर होता. त्या चर्चेचा तपशील बाहेर आला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी म्हटलंय की मला राज्यामध्ये खूप मोठा त्रास होतोय, आमच्या सर्व योजना बंद करायला लावल्या आहेत, अशा प्रकारे आम्हाला सत्तेमध्ये प्रतिष्ठा मिळत नाही, असं एकनाथ शिंदेंनी अमित शहा यांना म्हटलंय. परंतु अमित शहा यांनी त्यांना म्हटलंय की तुम्हाला आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री करतो, परंतु संपूर्ण शिंदे गट हा आमच्या पक्षात विलीन करा असे आदेश दिल्याचं सध्या समजतंय. संजय राऊतांनी सर्वात मोठा दावा काल सामनामध्ये केलाय. तेव्हा शिंदे गट भाजपात विलीन होणार का, आता याकडे लक्ष लागलंय. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, राज्याच्या राजकारणात शिंदे गट पुन्हा भाजपात विलीन होईल का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.